अ, सर नमस्कार. अ, या ठिकाणी आज मिटकॉनमध्ये अ, काही विद्यार्थी आहेत आणि आपण प्रशिक्षक आहात, तर या ठिकाणी नक्की कोणता क्लास आहे आणि कसं नियोजन असणार याबद्दल थोडक्यात माहिती द्यावी.
सर धन्यवाद. इथे मिटकॉन तळेगावतर्फे S C G care centre त्यांच्यातर्फे आपल्याला इथे मोठा एक स्किल डेव्हलपमेंट या सं संकल्पनेमध्ये एक्सपोर्ट इम्पोर्ट ट्रेडिंग प्रोसिजर्स याचा एक क्लास सुरू करतो आहे आपण आणि तो क्लास दर रविवारी दुपारच्या वेळात असणार आहे. त्या क्लास रविवारी करायचं कारण असं की सगळे जे प्रोफेशनल असतील, जे कोणी कंपनीत कामाला लोकं असतील, त्यांना रविवारी सुट्टी असते आणि रविवारी या लोकांना येता येईल, क्लास अटेंड करता येईल आणि त्यांच्यापर्यंत या अभ्यासाचं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोचावं ही मिटकॉनची संकल्पना याच्यात आहे. आणि मिटकॉन मोठ्या प्रमाणात त्या क्लासचं संपर्क करा, आपल्या संपर्कात येणाऱ्या विद्यार्थ्यांनी सांगावं अशी मिटकॉन आवाहन करते. त्याचा आपल्या प्रत्यक्ष स्वतःला आपल्याला आपल्या वैयक्तिक आयुष्यात, व्यावसायिक आयुष्यात खूप फायदा होणार आहे. या दृष्टीने सर्वांनी मिटकॉनचं जे ऑफिस इथे आहे त्या ऑफिसमध्ये येऊन चौकशी करून माहिती घ्यावी. धन्यवाद.
बरं, या ठिकाणी आणखी कोणते क्लास असणार? आता लॉजिस्टिक तर आहे, बाकी इतरही काही क्लास असेल तर चौकशीसाठी म्हणजे पत्ता सांगू शकाल ऑफिसचा?
इथे अभ्युदय बँक जे आपल्या चौकात इथे आहे, आदर्श शाळाच्या जवळ, आदर्श शाळेजवळ इथे अभ्युदय बँक आहे. त्या अभ्युदय बँकेच्या वरती इथे त्यांचं मोठं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये कौशल्य विकास केंद्र असं म्हणून केंद्र आहे. त्या केंद्रात तिथे अंबिका कॉर्नर अपार्टमेंट असा पत्ता आहे. तिथे देवीदास अडकर नावाचे मॅनेजर आहेत, त्यांना भेटा, त्यांची सगळे त्या माहिती तुम्हाला देतील. धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी आपण अ, मिटकॉन कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी आहोत, तर अ, या ठिकाणी कोणकोणते कोर्स असतात आणि त्याची वेळ किती असते किंवा या ठिकाणी जर एखाद्या नागरिकाला किंवा एखाद्या महिलेला यायचं असेल तर आपण थोडक्यात माहिती द्यावी.
कौशल्य विकास केंद्र मिटकॉन या तळेगाव या ठिकाणी आपल्याकडे आता लॉजिस्टिक व सप्लाय चेन हा कोर्स सुरू आहे. त्यानंतर two two wheeler E V आणि ई टू व्हीलर हा कोर्स सुरू होत आहे. तरी ज्यांना कोणाला या कोर्समध्ये ट्रेनिंग घ्यायचं असेल त्यांनी आपले नोंदणी करून कोर्सचा लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर डोमेस्टिक अप्लायन्स रिपेअरिंग व मेंटेनन्स हा कोर्स देखील सुरू होणार आहे. तसेच C N C V M C हा कोर्स सुरू होणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक अँड सोलर टेक्निशियन हा कोर्स देखील सुरू होणार आहे.
बरं, आता या ठिकाणचे समजा कोर्सेस असतात त्याची काही मासिक फी वगैरे काय असते का?
या ठिकाणी घेतले जाणारे सर्व कोर्स हे अगदी विनामूल्य शिकवले जातात. त्या त्यासाठी कोणतीही फी ही आकारली जात नाही. सर्व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण दिले जाते.
अ, बरं, याची अ, हा जो क्लास आहे तो अ, सोमवार ते अ, कुठपण कोणत्या वारपर्यंत असतो असं काही?
आपल्या ठिकाणी या ठिकाणी सोमवार ते शनिवार हे ऑफिस वेळ आहे, परंतु ज्या कोणाला समजा जे जॉब वगैरे करणारे विद्यार्थी आहेत अशांसाठी आपण विशेषतः रविवारी पण क्लास सुरू केलेला आहे.
बरं.
तरी याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यायचा आहे.
अ, बरं, आता या संस्थेत आपल्याला यायचं असेल तर नक्की कसं यावं? समजा तळेगावातून आल्यानंतर नक्की कुठे आहे याचं याच्याबद्दल थोडक्यात सांगावं.
हां, तर या ठिकाणी यायचं असेल तर रेल्वे स्टेशनकडून आले तरी जिजामाता चौकाकडे नगर परिषदेची नवीन बिल्डिंग चालू आहे, त्याच्याच ठिकाणी आदर्श विद्या मंदिरा शेजारी आणि अभ्युदय बँकेच्या वरती आपलं ऑफिसचं ऑफिस आहे.
ओके सर, धन्यवाद.
Thank you.